नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
मी अनिल नारायणराव वाघ, प्रभारी सरपंच, ग्रामपंचायत टाकळी, विद्यमान उपसरपंच पण आहे. आमच्या गावामध्ये आज एकादशी निमित्ताने जिल्हा परिषद शाळा टाकळी येथे खूप उत्कृष्ट अशी एक दिंडीचा कार्यक्रम तिथं आयोजित केला गेला होता. जो कार्यक्रम स्तुत्य उपक्रम म्हणून पाहिला जातो आणि आमच्या गावाची जी एक शाळा आहे ती जिल्ह्यामध्ये एक आदर्श शाळा आहे. आमच्या इथल्या मुख्याध्यापिकांना एक आदर्श शिक्षिका पुरस्कार पण टाकळीमधून मिळालेला आहे. त्या संस्थेला त्यांच्या कार्याचं गौरव म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांचा पुरस्कार देऊन आणि जाहीर सत्कार पण केलेला आहे. आणि ही जी शाळा आहे ही संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये एक नावाजलेली शाळा म्हणून हिच्याकडे बघितलं जातं, ज्याची सर्व म्हणजे विद्यार्थ्यांची, लहान लहान विद्यार्थी आहेत पण त्यांचे सर्वांगीण विकास, शैक्षणिक किंवा काय असेल सांस्कृतिक सगळे विकास तिथे केले जातात. आणि महाराष्ट्रामध्ये वाखाणण्याजोगी किंवा अशी एक आमच्या गावची आगळीवेगळी एक सहल निघते, ज्या सहलीसाठी आमच्या गावामधले जे काही चाकरमाने बाहेर जे आहेत महाराष्ट्रामध्ये सर्व्हिसच्या निमित्ताने गेलेले, तर ते सगळे मिळून त्याचे चांगल्यापैकी व्यवस्था करतात. मागच्या 2 वर्षापासून आमच्या इथं एक उत्पादन शुल्क अधिकारी आहेत, तर त्यांच्या माध्यमातून सदानंद दाते साहेब जे IPS आहेत त्यांच्या दोघा तिघांच्या माध्यमातून एक चांगला आणि गावाच्या सर्व गावाच्या सहभागामधून एक चांगल्या पद्धतीची एक सहल आयोजित केली जाते आणि त्या सहलीचं आयोजन हे संपूर्ण महाराष्ट्रभर लोक वाखाणण्याजोगे करतात. आणि तो आदर्श आमच्या शाळेचा इतरही शाळांनी आता घ्यायला सुरुवात केल्यामुळं आम्हालाही त्याचा एक गाव म्हणून, गावच्या अभिमान म्हणून आम्ही या गोष्टी सगळ्या त्यांच्या कुठल्याही कार्यक्रमांमध्ये आम्ही पण त्यांच्यासोबत सक्रिय हिरिरीने भाग घेतो पालक म्हणून. आणि शाळेमधलं कामकाज गुणवत्ता ही वाखाणण्याजोगी आहे. तर बाकीच्या इतर शाळेंवर असे उपक्रम गावांनी राबवावे ही आमच्याकडून टाकळी ग्रामस्थांकडून एक विनंती राहणार आहे.